हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी, नाश्ता वगैरे? तर मित्रांनो आपला चहा पाणी झालेला आहे. आज जरा उशिराच उठलो होतो, कारण की मित्रांनो खाली म्हणजे काय झोप येत नाही आणि भरपूर कालवा चालू असतो, त्याच्यामुळे काय तिथं झोप येत नाही. रात्री तीन साडेतीन वाजता दोन आणलं होतं आपलं पोलिसांनी आरोपी धरून. मग त्यांना कुठं तिकडे न्यायचं होतं, कुठं येरवड्याला, काय ते आपल्याला काय त्याचं देणं घेणं नाही मित्रांनो. तर आता हे इथं म्हणजे कसं सरकारीतलं स्टेटमेंट असतं, तिथनं त्यांना पावती म्हणजे ते काय डी बिल घ्यावं लागतंय, ते काय असेल ते त्यांचं म्हणजे चेकिंग हे करून तिथनं तिकडं पुढं पाठवते ते. तर त्यांचं काम आहे, त्यांना हे करावंच लागेल. तर साडेतीन वाजता उठलो होतो झोपेतनं म्हणल्यानंतर म्हणलं अचानकच गाडी कशी काय आली, डायरेक्ट दवाखान्यात घातले म्हणल्यानंतर म्हणलं आता म्हणते ते का मला बिला काय, पण मला काय नाही ती म्हणली त्यां त्यांनाच गेलं ती दोन आणि पोरेलीच होती, अशी काय लय सिनियर नव्हती किंवा काही नव्हती, पोरेलीच होती, काय त्यांचं वय पण नसेल एवढं मित्रांनो. परत आपलं गेलो आणि आपलं पाणी थोडंसं पिलून परत झोपलो जाऊन, म्हणलं कसं का असाना जाऊ द्या मरू द्या, आपल्याला काय त्याचं देणं घेणं आहे म्हणलं, जशी करणे तशी भरणे मित्रांनो, हे तर बरोबर आहे का नाही? तीच जर नीटनेटकी वागली असते तर त्यांना ती वेळ आली असते का? अजिबात नाही. मग त्यांनी पण सुधरून राहिलं, समजा आपलं परिवारासहित खुश राहिलं तर कशाला वेळ येते आणि कशाला रट्टे खावं लागते आणि कशाला मग काय करावं लागतंय बाकीच्या लाग भानगडी. तो माणूसच बेहना झालाय, माणूस काय माणसाच्या लागाने आहे, असा विषय आहे. तर झाला चहा पाणी सकाळी, मग पहाटे परत त्याला झोपलो, असं आठ वाजताच उठलो मित्रांनो, आठ वाजलेल्या सुद्धा कळल्या नाही त्या. मग परत त्याला मोबाईल ठेवला होता पिंकी पशीच वर म्हणल्यानंतर म्हणलं इथं खाली झोपतोय आपण, त्या दिवशी पण आपल्याला उठवून म्हणलं त्या स म्हणजे सरांनी सांगितलं की मोबाईल ही मिसाळणी ठेवा, परत त्याला नेला बिला कोणी तर परत त्याला ते हुडकुस्तवर हे करुस्तवर काय गावणार आहे का लगेचच्या लगे नेलेला माणूस. तर त्यामुळं मोबाईल त्यांनी ठेवायला लावला. म्हणलं झोपलं म्हणजे झोपलंच गेलं माणूस, मोबाईल ठेवला होता चार्जिंगला लावून तिथं उशाला, आता बाहेर बाहेर ठेवला होता म्हणल्यानंतर त्यांचं बी बरोबर आहे.
ने किती बी येते ती लोक, किती बी जाते ती म्हणल्यानंतर न्यायला म्हणजे काय कोणाचं घेता आणि काय करता. मग परत त्याला ते मोबाईल चार्जिंगचा काढला आणि तिथं आपलं म्हणजे आपल्या शेजारीच घेऊन झोपलो ते मोबाईल. आणि त्या दिवसापासून परत त्याला पिंकीपाशीच वर आपला तिकडं चार्जिंगला मोबाईल लावतोय. जेवण करून आपलं तिथं जेवण त्या आजींना न पिंकीला जेवायला लावायचं आणि परत त्याला डबा घेऊन खाली यायचं आणि खाली जेवण करायचं आणि हातराय पांघरायचं बी आणायचं आणि आपलं झोपायचं. मोबाईल तिथंच ठेवून येऊन आपलं येऊन म्हणलं परत लाखाचं बाराला हजार कशाला करायचं तर एक तर आपल्याला परत त्याला वस्तू मिळते नाही मिळते लवकर, असं बी आहे मित्रांनो. कुठल्या गोष्टी सुखाने मिळतात आहे का, त्याला बी लय जटावं झोंबावं लागतंय. त्याच्यामुळं आपलं तिथंच आपला सेफ्टीत राहतोय त्याच्यापाशी मोबाईल, तिथं काय उगत काय नाही अडचण. चार्जिंगला लावायचं आणि उद्या सकाळ आपला घेऊन म्हणलं खाली यायचं. सकाळी उठलो होतो म्हणल्यानंतर उशिरा तिथं वर गेलो की कोलगेट ब्रश केला, ब्रश करून परत त्याला तोंड ही धुतलं, हातपाय तोंड धुतलं, परत त्याला त्यांना चहा नेऊन दिला. मी पण चहा इथं खालीच पिलो. नाश्ता तर काय सकाळी चालता म्हणल्यानंतर ते आजी म्हणले नाश्ता करतो, मी नाही नाश्ता करत म्हणलं इथं तुम्ही करा, मी बघू खाली गेल्यानंतर करू. आणि परत त्याला आपला फोन पण आलता योगिता ताईचा, डबा न्यायला येतोय का म्हणून. पण मी म्हणलं आता मी संध्याकाळी यायचोय म्हणल्यानंतर म्हणलं कसं काय म्हणलं डबल हेलपाटा मला होतोय म्हणलं. परत त्याला आजी पण जायची ना मित्रांनो, मतदान आहे ती म्हणल्यानंतर आजी म्हणली की मी जाते आणि परत त्याला दोन दिवसांनी माघारी येते. पाच सात दिवस आता आता इथं पण आजी आहे म्हणल्यानंतर हाय मतदान म्हणल्यावर मतदान द्यावं लागतंयच की मित्रांनो. चालतंय म्हणलं. मग घेतलं होता मेहुण्याला बोलवून, सकाळीच मेहुण्याला फोन केलता. मेहुणा म्हणला येतो म्हणला दुपारपर्यंत, म्हणजे दुपार म्हणजे दुपारच्या पुढंच येणार ते, ती पण कामाला गेलेला आहे कुठंतरी, कामावून येणार. मग कामावून कमीत कमी दोन वाजेपर्यंत कामावून सुट्टी होईल त्याची. आणि दोन वाजल्याच्या नंतर सुट्टी झाल्यानंतर तिथून पुढं त्याचं उरकायचं, तिथनं परत त्याला स म्हणजे उरकून हे सर्व करून तिथनं परत त्याला निघणार, तिथनं परत त्याला ही काय आहे एक पस्तीस चाळीस किलोमीटरचा टप्पा, लगेच तरी माणूस आलं म्हणून येतोय का, त्याला बी उशीर लागतोयच की. तिथं बसून बसून शिरतोय अंगात आळस आणि काय, नुसतं उठायचं, चहा प्यायचं, जेवण करायचं, जेवण आल्यावर आणि नुसतं बसायचं. तरी आपलं अधूनमधून हाणतोय वर हेलपाट. आता पिंकीला हे शिफ्ट केले ना पलीकडल्या रूममध्ये, पलीकडल्या रूममध्ये शिफ्ट केल्यानंतर मग तिथं आहे जरा व्यवस्थित आहे, तिथं काय अडचण नाही.
कारण की सिजरचे पेशंट भरपूर आल्यामुळं मग ते वॉर्ड गच भरलं ना, मग ते गच भरल्यानंतर मग ही दुसरीकडे शिफ्ट केली. म्हणजे तशी दोन वॉर्ड आहे ती आणि तिसऱ्या वॉर्डात जी नवीन आलं बेड ही ती तिकडं शिफ्ट केलेला आहे पिंकी यांना. तर म्हणलं असू दे आपल्याला कुठं आता दोन तीन दिवस राहिलं मग फक्त गोळ्या हे आपल्या येतात सिस्टर ही घेऊन तिथं, म्हणजे तिथं काय ओ पी डी नाही त्याच्यात त्याच्यात ती म्हणजे पहिलं जे रूम होतं तिथं काय समोरच होतं ती, काय दुखायला लागलं खुपायला लागलं तीन नंबरला आपलं म्हणलं आजींना म्हणलं काय दुखाय खुपाय लागलं की म्हणलं आणायचं तिथनं गोळ्या देतात ते. आता ते म्हणजे त्यांना पण माहीत आहे ना आता ह्यांचं काय दोन तीन दिवस राहिल्यात म्हणजे यांना काय एवढा त्रास नाही असं त्यांना समजतं. मग त्यांनी तिकडे शिफ्ट केल्यात म्हणजे तरी ती चक्कर येऊन जाऊन टाकते ती. पाचव्या दिवशीच पिंकीची पण सलाईन बंद केलेली आहे आणि सलाईन बंद करून गोळ्या नुसत्या चालू आहेत त्या सकाळ संध्याकाळ, म्हणजे ताप म्हणा सर्दी म्हणा या अशा गोळ्या, परत त्या जखमावरच्या टाकं वाळायच्या गोळ्या, या अशा गोळ्या चालू आहेत त्या. तर मग आलतो इकडं बाहेर, मग त्याच्यापासून आता चालू बसलो होतो मी पण गडीभर जरा अर्धा तास बसलो होतो ह्या वेळेस. आता काय कोण तिथं आलं नव्हतं म्हणल्यावर बसलो होतो निवांत. पण आपल्याला तरी तिथं बसू वाटतंय का नुसतं लेडीजमध्ये. आलो मग इथं म्हणलं बसावं आपलं गडीभर. तर पिंकी म्हणली की बाळाला तुम्ही घेत नाही काय करत नाही. आता म माझं एक मुद्द्याचं भाऊ बहिणीनं असा विषय आहे की मला एकतर बाळाला घेता येत नाही, ते किती केलं तरी अजून लहानच आहे. आणि लहान आहे म्हणल्यानंतर कसं आहे, अवघडलं सावघडलं मग ती ती एकतर मला नाही घ्यायला येतं ना, परत त्याला म्हणते ते काय ते अवघडल्यावर सावघडल्यावर चोळावं लागतं, बुडबुडा त्याचा काढावा लागतो. मग ती मला ते डोक्याखाली हात त्याच्या द्यायचा, ती कसं धरायचं ती तिची तिनंच ते मांडीवर राहते मला दिलं तर तिनं ठेवून बाळ. आणि मग बसलो होतो घेऊन आपलं मी, कारण की मायरूच्या वेळेस सुद्धा मी मायरूला पण घेत नव्हतो, कारण की आपलं दस मुसळ्यावानी घेणं घेतलं उचललं पाटकीनं, काय वजं आहे वय ते उचलायला. आपलं क एवढं एवढंसं आपलं बा बारीक अजून ते बाळ एवढं एवढंशी त्याचे आपले हाडं ही म्हणायचं कोमल आपली त्वचा एवढं एवढंशी बारकुशी, त्याला लय आपण म्हणजे कसं बी उचलून आणि आचलून जमतंय का, आपण घेतलं म्हणजे घ्यायचो काकाला, अशा आपल्या सवय आहे त्या. त्यामुळे मी बाळाची आपली लय म्हणजे आपलं त्याला उचलून हे घेतच नाही मी लय. काल म्हणली पिंकी तुम्ही घ्या ना बाळाला, म्हणली काय नाराज आहे का काय, म्हणलं कशाचं नाराज आणि कशाचं काय म्हणलं.
ते आपल्याला घ्यायला आलं तरच म्हणलं घ्यायचं बाळ, का बळचच कसं घ्यायचं म्हणलं. तर बघू आज संध्याकाळी जावं म्हणतोय घरी मित्रांनो मी. तर पिंकी पशी इथं कोण नाही, तर पिंकी म्हणले काय ना का आता टेन्शन घेऊ आपण, तरी पण वाटतंच की एखादा माणूस असावा जवळ, नाही असं आहे का? तरी मित्रांनो तटास तो हल्लो सुद्धा नाही इथनं, फक्त जाऊन घरनं आंघोळ करून यायची आणि इथंच निवांत राहायचं. हं? का आपल्याला बी वाटतंय असावं. तर आता घरी आपले असल्यावर कसं का असाना, ते आपलं घरचं वेगळं आलं. सरपणाची ही व्यवस्था आता करून आपलं गरम पाण्याने बाळाला आंघोळ, पिंकीला आंघोळ करायला ही म्हणलं आपली व्यवस्था फो फोडून तोडून आणलेलं त्या सरपण ठेवावं. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.